नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे. मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप गोड शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि आपण संकल्प करायचा आहे. सगळ्यांनी मिळून संकल्प करूया. विशेषतः पन्नाशी नंतरच्या स्त्रियांनी किंवा पुरुषांनी हा संकल्प करायचा आहे. खूप छोटासा संकल्प आहे आणि त्याचे फायदे अनेक आहे. तेव्हा अगदी तुम्ही तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विषयाला सुरुवात करते. पन्नाशी नंतर पन्नाशी नंतर आपण इमोशनली इंडिपेंडंट व्हायचं. आता इमोशनली इंडिपेंडंट व्हायचं म्हणजे काय, तर आपल्यावर कुठल्याही बाह्य गोष्टीचा परिणाम होऊ द्यायचा नाही. म्हणजे कोणी काही बोललं तर आपल्याला त्यापासून दुःख झालं प- नाही पाहिजे, किंवा अति आनंदाचा प्रसंग झाला तरीसुद्धा आनंद वाटला पाहिजे, पण अगदी त्यांनी हुरळून जाऊ नये. आपल्या मनावर संयम ठेवायचा, समतोल ठेवायचा. असं केल्याने आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळू शकतो. इमोशनली डिपेंडंट असल्यामुळे आपण काय होतं, पूर्वी म्हणजे आपलं तरुणपणी म्हणा किंवा लहानपणी आपण ज्या त्या गोष्टीमध्ये आपण आपल्या भावना खूप आपल्या भावनांवर आपला ताबा नसतो, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींना आपल्याला खूप वाईट वाटतं किंवा दुःख होतं आणि मग त्याचा श आपल्या शरीरावर परिणाम होतो. पण पन्नाशी नंतर मात्र हे जाणीवपूर्वक करायला पाहिजे की आपण इमोशनली इंडिपेंडंट व्हायचं. माझ्या शेजारी एक, तेव्हा मी तरुण होते आणि माझ्या शेजारी एक काकू होत्या आणि त्या काकू खूप स्थितप्रज्ञ होत्या. असं मला त्यावेळेस वाटायचं की ह्यांना काहीच कसा फरक पडत नाही, कारण त्यांच्या घरात नुकतीच एक दुःखद घटना झाली होती. तर त्या तेवढ्या शांतपणे त्या प्रसंगाला सामोऱ्या गेल्या आणि आनंदाच्या प्रसंगीनंतर कालांतराने त्यांच्या घरामध्ये खूप सगळं छान झालं, तरीसुद्धा त्या म्हणजे हुरळून गेल्याने स्थितप्रज्ञ राहिल्या. कदाचित गीता ज्ञानेश्वरी त्यांनी वाचली असेल, सखोल त्याचा अभ्यास केला असेल आणि त्यातून त्यांना हा जो आहे ना म्हणतात गुण हा की आपण भावनिकदृष्ट्या सक्षम होणं हे त्यांना साधलं असेल. तर हे आपलं आपला आनंद किंवा आपला म्हणतात ना आपला आनंद आपलं दुःख हे दुसऱ्यांवर अवलंबून नाही ठेवायचं.
आपला आनंद आपण मिळवायचा. दुसऱ्यांनी आपल्याला आनंद दिला पाहिजे, आपली केअर केली पाहिजे, आपल्याला विचारलं पाहिजे, हे सोडून द्यायचं. आपण आपला आनंद छोट्या छोट्या गोष्टीतनं मिळवा, त्यातून खूप वेगळा वेगळं समाधान मिळतं. एक काय करायचं, आपण गॉसिपपासून दूर राहायचं बरं का. काही वेळेस काय होतं की आपल्याला गॉसिपमध्ये काही वेळेस काय होतं की आपल्याला विरंगुळा म्हणून गॉसिप करण्याची एक सवय काही जणांना लागते की हां, दुसऱ्याचं ऐकलं गॉसिप की आप अरे आपलं काही दुःख नाही आहे ह्यांच्यापेक्षा, असं एक थोड्या काळापुरतं वाढू वाटून जातं आणि तो त्यातपुरता आनंद असतो. त्यामुळे शक्यतो गॉसिप टाळायचं. जे व्यक्ती तुम्हाला खोटं खोटं स्तुती करत आहेत, खोटी खोटी म्हणतात ना, एक पुढं पुढं करत आहेत, ह्यांना पण अगदी एक ठराविक अंतरावर ठेवायचं, त्यांचं परीक्षण करायचं आणि ही जी नाती आहे आपल्या अशा वागण्यामुळे आपोआपच दूर जातात. तसंच एक आपल्या या सगळ्या गोष्टीमधनं आपला एक छान दृष्टिकोन तयार होतो आणि त्याच्यामुळे आपल्या तब्येतीवर परिणाम होत नाही. एक स्वच्छ चष्मा, कारण आपल्याला ह्यानंतर एक आपल्याला कोणाकडनंच काही नको आहे, ना आनंद ना दुःख, आणि त्याच्यापासून मिळाला मिळणारा जो म्हणतात ना ताप शाप जो आहे तो काहीच नको आहे. त्यामुळे आपली प्रकृतीसुद्धा त्यामुळे छान राहते. तर एक संकल्प करा की मी भावनिकदृष्ट्या सुदृढ राहणार आहे, माझा आनंद मी छोट्या छोट्या गोष्टीतनं मिळवणार आहे आणि बघा नक्कीच तुम्हाला ते साध्य करता येईल. अगदी प्रत्येकालाच गीतेतला अर्थ, गीता नक्की वाचा, गीतेचा अभ्यास करा, पण प्रत्येकाला जर शक्य नसेल तर ज्ञानेश्वरीतला अर्थ एक तरी ओवी रोज अनुभव बघा. त्या काळी ज्ञानेश्वर लिहून गेलेले आहेत, तर वर आपोआप ती वृत्ती आपल्यामध्ये येते. आणि नक्की तुम्ही हा नवीन वर्षाचा संप संकल्प करा की मी भावनिकदृष्ट्या, अगदी डिटॅचमेंट हा शब्द फार मोठा झाला की मी भावनिकदृष्ट्या कोणावर अवलंबून राहणार नाही, मी माझा मी माझी मी सक्षम होईन. बघा, नवीन संकल्पासाठी खूप खूप शुभेच्छा. मनापासून मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. मनापासून धन्यवाद.